मुलांना प्रार्थनेच्या द्वारे आम्ही आच्छादून घ्यावे. Cover your children with prayers या प्रार्थनेकडे आम्ही आमचं लक्ष लावणार आहोत.
आज आम्ही पाहत आहोत की अनेक ख्रिस्ती कुटुंबामध्ये आई वडिलांचा मुलांवरील ताबा सुटलेला आहे. अर्थात बायबलमध्ये याविषयी भविष्यवाणी दिलेली आहे.
तीमथ्याला दुसरे पत्र याचा तिसरा अध्याय 1 ते 4 वचन मी आपणा सर्वांपुढे वाचत आहे. संत पौलाने 2000 वर्षापूर्वी एक महत्वाची भविष्यवाणी केली. ती काय म्हणते? शेवटल्या काळी कठीण दिवस येतील हे समजून घे, कारण माणसे स्वार्थी, धनलोभी, बडाईखोर, गर्विष्ठ, निंदक, आई बापास न मानणारी, उपकार न स्मरणारी, अपवित्र, ममताहीन, शांतता द्वेषी, चहाडखोर, असंयमी, क्रूर, चांगल्याबद्दल प्रेम न बाळगणारी, विश्वासघातकी, हूड, गर्वाने फुगलेली, देवावर प्रेम करण्याऐवजी सुख विलासाची आवड धरणारी. प्रभू या वाचलेल्या पवित्र वचनावर आपला स्वर्गीय आशीर्वाद देव. आम्हा सर्वांना या वचनाने आशीर्वादित करो. आमेन. हे शब्द 2000 वर्षापूर्वी लिहिलेले आहेत आणि आजच्या आधुनिक जगात ज्यात आम्ही जगत आहोत, आम्ही आमच्या आसपास ही गोष्ट पाहत आहोत. वचन काय म्हणत आहे? आई बापास न मानणारी. अर्थात या पृथ्वीवर असे वंश जन्माला आलेले आहेत जे आई वडिलांना मानित नाहीत. आई वडिलांना न मानण्याचा अर्थ काय? त्यांच्या प्रती काही आदर नाही, त्यांच्याविषयीची काही कर्तव्य जबाबदारी ते स्वीकारायला तयार नाही. त्यांनी त्यांच्यासाठी काय उपकार केले या उपकाराची त्यांना बिलकुल जाणीव नाही. मुलांचा आई वडिलांबरोबर जे नाते संबंध आहे, संवाद आहे, तो योग्य असणं फार गरजेचे आहे. आज आम्ही ज्या युगामध्ये पोहोचलेलो आहोत या युगामध्ये आई वडिलांच्या कानाखाली मारणारी मुलं आलेली आहेत जन्माला. अशा प्रकारची ही भविष्यवाणी आमच्या डोळ्यासमोर पूर्ण होताना आज आम्हाला दिसत आहे. शेवटच्या काळात पोहोचलेलो आहोत प्रियजन हो. म्हणून आमच्या लेकरांना आई वडिलांनी देवाच्या वचनाचे, सत्याचे शिक्षण देणे फार गरजेचे आहे. ईयोबाचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि याचं वचन 4 आणि 5 मी आपणा पुढे वाचत आहे. ईयोब नावाचा एक व्यक्ती, हे बायबल मधलं सर्वात पहिलं पुस्तक लिहिलं गेलं आणि पहिल्या पुस्तकातील हा पहिला अध्याय एका कुटुंबाविषयी सांगत आहे. त्याचे पुत्र आळीपाळीने एकमेकांच्या घरी भोजन समारंभ करीत व त्यावेळी आपल्या तिन्ही बहिणीस पंक्तीस बोलावीत. हे भोजन समारंभ आटोपल्यावर ईयोब त्यांना बोलावून आणून त्यांची शुद्धी करी. तो प्रातकाळी उठून त्या सर्वांच्या संख्ये इतक्या बलीचे हवन करी, कारण तो म्हणे की न जाणो माझ्या पुत्रांनी पाप केले असेल आणि आपल्या मनाने देवाचा अव्हेर केला असेल, असा ईयोबाचा नित्यक्रम असे.
त्याची मुले तारुण्यात होती.
अर्थात तो हे जाणत होता की बाहेरून दिसणे हे फसवे असते, म्हणून तो त्या मुलांसाठी मध्यस्थी करीत होता. त्याच्या मुलांच्या हृदयासाठी तो प्रार्थना करीत असे, म्हणजे आतील जीवनासाठी. त्याने आमच्या पुढे त्याच्या प्रार्थनेद्वारे दैवी उदाहरण ठेवले आहे. प्रार्थना ही फार सामर्थ्यवान मार्ग आहे आपल्या लेकरांवर प्रेम करण्याचा. मग तुमची मुले चिमुकली असोत, किशोर वयीन असोत किंवा वयात आलेली असो, आम्ही आई वडील त्यांचे उत्तम ते अपेक्षितो. परंतु कैक वेळेला आम्हा आई वडिलांना कळत नाही की आम्ही नक्की त्यांच्यासाठी प्रार्थना काय करायला पाहिजे. प्रियजन हो, म्हणून देवाच्या वचनाचाच आम्ही उपयोग करावा देवाकडे आमच्या मुलांसाठी प्रार्थना करण्यासाठी.
प्रार्थनेमध्ये फार मोठं सामर्थ्य आहे. प्रार्थना सर्व परिस्थिती बदलते, मनुष्याचं भविष्यही बदलते. प्रार्थनेचे महत्व आम्ही जाणून घेणे फार फार गरजेचे आहे.
प्रियजन हो, आम्ही जाणतो की प्रार्थना ही देवाशी संवाद आहे. त्याद्वारे आम्ही देवाचे स्तवन करीतो, आभार मानतो, आम्ही माफीही मागतो आणि आमच्या गरजा व इच्छा देवापुढे मांडत असतो. प्रार्थना तेथे जाते जेथे आम्ही जाऊ शकत नाही. प्रार्थना ते करते जे आपण करू शकत नाही. प्रार्थना ते बदलते जे आपण बदलू शकत नाही.
अर्थात देवाचं वचन स्तोत्र 127 मध्ये म्हणते की लेकरे यहोवाचे वतन आहे आणि पोटचे फळ ही त्याची देणगी आहे. इफिसकरांस पत्राचा 6वा अध्याय याचं 4थं वचन म्हणते, बापांनो तुम्ही आपल्या मुलांना चिरडीस आणू नका, तर प्रभूच्या शिस्तीत व शिक्षणात त्यांना वाढवा. जिथपर्यंत मुले लहान आहेत, आमच्या घरट्यामध्ये आहेत, तिथपर्यंत सर्व काही सुरळीत आहे. पण एकदा घरट्या बाहेर गेल्यानंतर आई वडिलांच्या ताब्यात ते राहू शकत नाही. म्हणूनच आमच्याकडे लेकरे आहेत तिथपर्यंत आम्ही त्यांना शिकविणे, शिक्षण देणे, शिस्त लावणे फार गरजेचे आहे. आम्ही आमच्या मुलांना दररोज प्रभूच्या सुरक्षित हातात सोपविले पाहिजे आणि मुलांसाठी न विसरता दररोज प्रार्थना केली पाहिजे. प्रभूची शिस्त आणि शिक्षण ह्यामध्ये ते वाढत आहेत ना, याविषयी काळजी घेणे प्रत्येक आई वडिलांचे काम आहे. शिस्त लावण्यासाठी करेक्शन म्हणजे सुधारणुकीची अत्यंत आवश्यकता आहे. सुधारणूक देण्याची आई वडिलांची तयारी पाहिजे, इच्छा पाहिजे, कारण हे काम कठोर असते. काही काही वडील आपल्या मुलांना बिलकुल शिस्त लावत नाहीत आणि जे शिस्त लावित नाहीत ते त्यांचे फळ देखील मुलांकडून चाखणार आहेत.
मुलांसाठी प्रार्थना करणे हे आमच्या दररोजच्या प्रार्थनामय जीवनाचा भाग आहे. अनेक ख्रिस्ती व्यक्ती प्रार्थनामय जीवनाच्या अभावात जगत असतात, त्यामुळे ते स्वतः आणि त्यांचा परिवार सैतानाच्या सापळ्यात बळी पडतात. प्रियजन हो, हे जीवन जगण्यासाठी आम्हाला देवाच्या सामर्थ्याची फार गरज आहे. आमच्या मुलांना आम्ही देवाच्या कृपेच्या राजासनापुढे आणले पाहिजे की प्रभू येशू पुढे आम्ही त्यांना प्रदर्शित करावे, की प्रभूचा आशीर्वाद त्यांच्यावर राहावा म्हणून आम्ही विनवणी करावी, आपल्या मागण्या देवापुढे ठेवाव्या. अशा प्रकारच्या प्रार्थनेचा प्रभाव आमच्या लेकरांच्या जीवनात जीवनदायी स्रोत ठरतो. आम्ही केवळ मुलांसाठी प्रार्थना करू नये, तर मुलांना आपल्याबरोबर प्रार्थनेचे बसविणे गरजेचे आहे, यासाठी की मुलांचे देवाशी नाते सखोल बनावे. प्रार्थनेचे सामर्थ्य यांचा अनुभव त्यांनाही यावा. दररोज मुलांनी प्रार्थना केल्याने त्यांच्यात महत्त्वाची नैतिक मूल्ये जोपासली जातात. उदाहरणार्थ, त्यांच्या सहानुभूती निर्माण होते, दयाळूपणा, क्षमाशीलता आणि नम्रता हे गुण त्यांच्यात वाढत जातात. इतरांसाठीही ते प्रार्थना करायला शिकतात. स्वतःच्या पलीकडे ते विचार करणे शिकतात. मी सर्वसाधारणपणे मुलगा आणि मुलगी यांच्यासाठी प्रार्थना ही करीत आहे. ही प्रार्थना तुम्ही तुमच्या कुटुंबातील जी वास्तविकता आहे त्याप्रमाणे करावी अशी विनंती. प्रियजन हो, आज आपण आपल्या मुलांसाठी प्रार्थना कशी करावी, नक्की काय प्रार्थना करावी हे आम्ही शिकणार आहोत. ही वेळ आहे की आम्ही आता आमच्या लेकरांसाठी प्रार्थना करावी, ती पण गांभीर्याने एकचित्त होऊन विश्व निर्माणकर्त्या देवाशी आम्ही जोडलो गेलो पाहिजे. म्हणून सर्व कामं बाजूला सारा आणि देवाच्या पवित्र उपस्थितीत या. हे प्रभू येशू ख्रिस्ता, मी तुझा धन्यवाद करीतो मला ही मुले दिल्याबद्दल. आपल्या मुलांचं नाव घ्या व्यक्तिशः. त्यांना वाढविण्यासाठी मी तुझी शक्ती शोधत आहे. हे प्रिय देवा, आम्हा आईवडिलांना तुझे सामर्थ्य आणि ज्ञान दे, कारण तुझं वचन म्हणते मुलांनी ज्या मार्गाने जायला हवे त्या मार्गात तू त्याला लाव, यासाठी की म्हातारपणीही तो त्यापासून परावृत्त होणार नाही. हे प्रभू, तुझ्या या मार्गात माझ्या मुलांना उभे करण्यासाठी तू माझं सहाय्य कर. मला तुझ्या वचनाचे सत्य समजू दे की तुझ्या वचनाचे शिक्षण आणि शिस्त माझ्या मुलांना मी लावीन. ह्या प्रत्येक लेकराबद्दल मी तुझे आभार मानतो. या लेकरांना तू माझ्या स्वाधीन केले आहे की आम्ही आईवडील मिळून त्यांना तुझ्यासाठी वाढवावे. हे प्रभू येशू, आम्हाला तुझी मदत हवी आहे, कारण हे एक पवित्र कार्य एक चांगला कारभारी म्हणून मला पार पाडता यावी अशी कृपा मला दे. माझ्या लेकरांविषयी तुझ्या इच्छा आणि उद्देश आहेत. माझी विनंती आहे की त्याप्रमाणेच त्यांना तुझ्या मार्गात चालू दे. हे माझ्या स्वर्गीय बापा, माझ्या लेकरांना तुझ्या ज्ञानाने अभिषेक कर आणि त्यांना महान अंतर्ज्ञान प्रदान कर, यासाठी की त्यांना बरे आणि वाईट यांची पारख व्हावी. ज्ञानाची प्राप्ती करणारे हृदय त्यांना दे. जे ज्ञान वरून तुझ्याकडून येते त्या ज्ञानाने त्यांना पूर्ण कर, कारण तुझं वचन म्हणते की परमेश्वराचे भय ज्ञानाचा आरंभ आहे. तुझे भय माझ्या लेकरांमध्ये निर्माण कर, की ते वाईटापासून कायम दूर राहतील व तुझ्या आज्ञा पाळतील व तुझी ते नित्य सेवा करीतील. हे प्रिय प्रभू, शांतीच्या बंधनात पवित्र आत्म्याचे ऐक्य राखण्यासाठी आमच्या कुटुंबात तू कार्य कर. आमच्यामध्ये एकमेकांविषयी प्रेम भावना व स्नेहभाव कुटुंबाप्रती वाढेल असे बनवू की ती साखळी कधीच तुटणार नाही. आमच्यात व आमच्या मुलांमध्ये आमचे नातेसंबंध फार जवळचे, आनंदी, प्रेमळ व पूर्णतेचे नाते निर्माण कर आमच्या आयुष्याच्या सर्व दिवसात. तुझे पुत्र व कन्या असे त्यांना बनविण्यास आम्हा आईवडिलांना सुसज्ज कर. प्रभू, तुझं वचन म्हणते सरळ जनाचा वंश आशीर्वादयुक्त होईल. मी माझ्या मुलांना तुझ्या सुरक्षित व पवित्र हाती सोपवून देत आहे. तुझ्या पंखाच्या छायेत त्यांना राख. पवित्र आत्मा त्यांना सर्व सत्यात मार्गदर्शन करो, म्हणजे ते तुझ्या कृपेत वाढत जातील व प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासात परिपक्व होतील. त्यांच्यावर तुझ्या वचनाचा प्रभाव पडो. या दुष्ट जगाचा प्रभाव त्यांच्यावर पडू देऊ नको. हे जिवंत देवा, माझ्या मुलांना हर एक अशुद्धतेपासून राख. त्यांच्या प्रत्येक कृतीत आणि विचारात त्यांना तू राख. त्यांनी हे जाणावे की त्यांचे शरीर देवाचे मंदिर आहे. माझ्या लेकरांना अंधाराच्या शक्तीपासून तू राख. निराशा, चिंता, भीती ह्यापासनं आणि वाईट संगतीपासनं तू माझ्या लेकरांचे रक्षण कर. दुरात्म्यांची सर्व शक्ती, अंधकाराची सर्व शक्ती, सर्व दुरात्म्यांचे जळते बाण, कपट कारस्थाने, षडयंत्रे जी माझ्या लेकरासभोवती आहेत ती येशू ख्रिस्ताच्या नावाने मी पूर्णपणे बांधून टाकतो. त्या सैतानाला नेस्तानुभूत कर, कारण कालवरीवर त्याला तू पराभूत केलेले आहे. हे सर्व शक्तिमान देवा, मी तुझ्याकडे मागतो की माझ्या मुलांचे शारीरिकरित्या, मानसिकरित्या, भावनिकरित्या व आध्यात्मिकरित्या सर्व प्रकारे संरक्षण कर. त्यांना तू सुरक्षित ठेव व त्यांनी योग्य निवड करावी, योग्य निर्णय घ्यावे असे हृदय त्यांना प्रदान कर. तुझ्या उपस्थितीचा अनुभव आमच्या जीवनात कायम राहू दे. जीवनाच्या सर्व समस्येत, संकटात आणि परीक्षेत तुलाच बिलगून राहावे असे हृदय त्यांना प्रदान कर. ते कायम तुझ्यावर निर्भर राहोत. हरेक अपघातापासून, धोक्यापासून, व्यसनांपासून त्यांचे रक्षण कर. मी त्यांना उत्तम आरोग्य तू द्यावे, उत्तम दीर्घ आयुष्य द्यावे म्हणून मी प्रार्थना करीत आहे. ओ माझ्या लेकरांना या जगात अति उच्च ठिकाणी उभे राहू दे. त्यांचा सुयोग्य परिणाम त्यांच्याबरोबर असणाऱ्या पिढीवर होऊ दे. ते तुझे सुवार्ता वाहून नेणारे, जगालाही हादरवून टाकणारे असे तुझे राजदूत त्यांना बनव. तुझ्या आत्म्याच्या वरदानांनी माझ्या लेकरांना तू भर.
तुझी सेवा त्यांनी जीवनभर सर्व परिस्थितीत विश्वासयुक्तपणे करावी असे हृदय त्यांना प्रदान कर. त्यांना विपुल आशीर्वादाने तू आशीर्वादित कर. तुझी अभिवचने त्यांच्या जीवनात तू खरी कर व ते जगासाठी महान आशीर्वाद असे ठरवत. माझ्या लेकरांना याचे स्मरण दररोज आणि कायम राहू दे की तू त्यांच्यावर अनंत प्रेम करीतोस. त्यांच्यात कृतज्ञ हृदय निर्माण कर की त्यांनी सदैव सर्व गोष्टीबद्दल तुझी स्तुती करावी. तुझ्या उपस्थितीने माझ्या लेकरांना आच्छादून घे. तुझी मेहर नजर त्यांच्यावर सतत होऊ दे. या जगाच्या भ्रष्टतेपासून त्यांना राख, अलिप्त ठेव. त्यांना विजयी जीवन जगण्याचे सामर्थ्य प्रदान कर. त्यांच्या जबाबदारीची जाणीव दे. ज्ञान आणि विश्वासयुक्तपणा दे. जसे ते वाढत आहेत, मोठे होत आहेत व या जगात आपले स्थान घेत असताना माझी प्रार्थना त्यांच्यासाठी आहे, तू त्यांच्या हृदयाचे व मनाचे कायम पालन पोषण करीत जा. त्यांनी कायम तुझी वचने ग्रहण करावीत असे हृदय त्यांना प्रदान कर. तुझ्या वचनाच्या प्रभावाखाली त्यांना ठेव. तुझ्या परिवर्तनाचा मार्ग त्यांना दाखव. तुझे उत्तम चारित्र्य त्यांच्यामध्ये जोपासले जाऊ दे. हे प्रभू, माझ्या लेकरांना नमुनामय जीवन जगण्यास तुझी कृपा प्रदान कर. त्यांना पवित्र आत्म्याद्वारे पारख दे. तुझ्या मार्गदर्शनाद्वारे त्यांना प्रभावित होऊ दे. हरेक कुसंगतीपासून त्यांचा बचाव कर. माझ्या लेकरामध्ये तुझी भूक निर्माण कर की ते तुझ्या उपस्थितीसाठी आसुसलेले व्हावेत. तुझी प्रार्थना करावी, तुझे गीत गावे, भजन स्तुती करावी, तुझ्या वचनांचे मनन करावे असे ज्ञानाचे हृदय त्यांना प्रदान कर. तुझ्या सत्य वचनाचा प्रकाश त्यांना प्राप्त होऊ दे. तुझे नियम आणि मार्ग यांची आवड त्यांच्यात निर्माण कर. विश्वासाने चालण्यास विश्वासाची दृष्टी त्यांना दे. आळस, गर्व, स्वार्थीपणा, अहंकार आणि लबाडी या सर्वापासून त्यांचे रक्षण कर. बंडखोर वृत्तीपासून आमच्या लेकरांचे रक्षण कर.
जीवनातल्या प्रत्येक गोष्टीत तोंड देत असताना त्यांना शक्ती सामर्थ्य प्रदान कर की त्यांनी सर्व शक्तिमान देवा तुझ्यावरच कायम निर्भर राहावे. प्रार्थनामय जीवनाचे सामर्थ्य यांचा अनुभव त्यांना दे की ते प्रार्थनामय जीवन जगतील. आतापासूनच ते तुझ्यावर अवलंबून राहतील असे हृदय त्यांना प्रदान कर.
तुला त्यांनी सर्वाधिक प्राधान्य द्यावे याची समज आमच्या लेकरांना तू दे. जसं शमुवेल बाळाला तू हाक मारली आणि त्याने तुझी वाणी ऐकली, तसेच माझ्या लेकरांना तुझी वाणी ऐकू दे. त्यांचे तुझ्याबरोबरचे नाते उबेने भरलेले आणि मजबूत असू दे. तू माझ्या लेकरांवर राज्य कर, सत्ता कर, कारण तू आमचा प्रभू आहेस. सदैव इतरांशी सत्य बोलावे, प्रामाणिकपणा त्यांच्यात घाल. तुझ्या शांतीने आणि आनंदाने त्यांना तू भर. तुझे वचन म्हणते की जे काही तुम्ही मागितले आहे ते तुम्हाला मिळालेच आहे असा विश्वास करा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून मी विश्वास करीतो आणि तुझ्या नावाचा धन्यवाद करीतो. मी विश्वास करीतो की तू प्रार्थनेचे उत्तर देणारा देव आहे. म्हणून ही प्रार्थना आम्ही विश्वासाने तुझ्या पवित्र चरणाशी प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मागतो. आमेन.
अजूनपर्यंत जर हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आपणातील प्रत्येकांना माझी विनंती आहे, कृपया तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावे आणि इतरांना शेअर करावे. God bless you.